शोल्डर जोडताना प्रॉब्लेम होतो, पाठीमागचा आणि पुढचा भाग खालीवरी होतो, तर मग हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार, मी Ashwini, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पाठीमागचा भाग तयार करून दोन्ही भागांचे शोल्डर कसे जोडायचे ते अगदी परफेक्ट पद्धतीने, जेणेकरून की आपले शोल्डर खालीवरी पण होणार नाहीत आणि कमी जास्त पण होणार नाहीत. तर ह्या पद्धतीने तुम्ही ब्लाऊज शिवा आणि शोल्डर जोडायला शिका. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमचे पण शोल्डर कमी जास्त होणार नाहीत. बऱ्याचशा नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना हा प्रॉब्लेम होतो, शोल्डर जोडत असताना पाठीमागचा भाग किंवा पुढचा भाग मोठा होतो किंवा कुठला भाग छोटा होतो. त्यासाठी हा व्हिडिओ पहा. आपण हे अस्तर सोयसा आथरून घेतला आहे मशीनवरती आणि पाठीमागचा भाग त्याच्यावरती टाकलेला आहे आणि अर्धा इंच पूर्ण कमरेला आपण शिलाई करून घेतो. व्यवस्थित आपण जेवढं मार्जिन सोडलेलं आहे तेवढं शिलाईमध्ये जर घेतलं तर आपला कुठलाच भाग कमी जास्त होत नाही. त्यासाठी आपल्याला दोन्ही साईडच्या भागामध्ये कटिंग करत असताना एकसारखंच शिलाई मार्जिन घ्यायचं असतं. आता आपण ह्याला कमरेला शिलाई करून घेतलेली आहे. आता आपण याला दाब शिलाई करून घेऊया. पूर्ण दाब शिलाई करायची. जेवढं सोडलेलं मार्जिन आहे तेवढं जर पूर्ण शिवण्यामध्ये आपण घेतलं दोन्ही साईडचं बरोबर तर कुठलाच भाग कमी किंवा जास्त होत नाही. काय काय वेळेला नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना जास्त शिलाई मार्जिन लागतं, त्यामुळे एखादा भाग छोटा होतो. त्यासाठी अशा पद्धतीने व्यवस्थित अर्धा इंचावरती पाठीचा भाग जोडायचा, दाब शिलाई करायची आणि परत खालच्या साईडला अस्तर फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई करून घ्यायची. याच्यामध्ये आपण फक्त अर्धा इंच एवढंच मार्जिन वापरलेलं आहे. आपलं जे एक्स्ट्राचा अर्धा इंच अजून आहे, 1 इंच आपण वाढवलं होतं ते आपल्याला शोल्डर जोडताना कामी येतं. जर आपण अर्धा इंचापेक्षा जास्त कमरेच्या साईडला जर घेतलं तर मग शोल्डर जोडताना नक्कीच आपला भाग खालीवरी होतो. त्यामुळे अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडला व्यवस्थित घ्यायचं. आता आपण याच्या चारी बाजूला शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने कापड सरकवत सरकवत चारी बाजूला आपल्याला ह्या पूर्ण पार्टला पाठीमागच्या शिलाई करून घ्यायची.
पूर्ण भागाला आपण चारी साईडने शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला एक्स्ट्राचं जे पिसाचं फॅब्रिक आहे ते कटिंग करून टाकायचं आहे. अशा पद्धतीने सर्व बाजूंचं फॅब्रिक जे आहे एक्स्ट्राचं ते कटिंग करून टाकायचं. पूर्ण फॅब्रिक आपण कटिंग करून घेतलं होतं. आता आपल्याला ह्याला टक्स द्यायचे आहेत. टक्स कशा पद्धतीने द्यायचे ते आपण पाहूया. अशा पद्धतीने आपला जो शोल्डर आहे तो असा दुमडायचा, फोल्ड करायचा आणि जो शोल्डरचा मध्य आहे तो आपल्याला कमरेपर्यंत घ्यायचा. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी आपला शेवट होतो मध्याचा त्या ठिकाणी अर्धा इंच रुंदी आणि 4.5 ते 5 इंच उंचीचा आपल्याला टक्स घ्यायचा. टक्सची रुंदी अर्धा इंच ठेवायची आणि उंची 5 इंच 5.5 इंच ठेवायची, म्हणजे कस्टमरच्या ब्लाऊजच्या उंचीप्रमाणे. जेवढा जास्त उंचीचा टक्स आपण या ठिकाणी टाकू तेवढा सुंदर पद्धतीने हा ब्लाऊज फिटिंगला बसणार आहे. टक्समुळे काय होतं, परफेक्ट जर टक्स मारला तर पाठीमागच्या साईडने ब्लाऊज पाठीला वर उचलल्या जात नाही, त्यामुळे टक्स हा परफेक्ट मारायचा. शोल्डरचा मध्य घ्यायचा आणि त्याच्यावरतीच हा टक्स आपल्याला मारायचा. तर आपला हा पाठीमागचा भाग पूर्ण झालेला आहे अगदी लवकर. आता आपण दोन्ही शोल्डर कसे जोडायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी आधी आपण दोन्ही भाग व्यवस्थित पाठीच्या भागावर ठेवायचे आणि पूर्ण भाग चेक करायचे अशा पद्धतीने. आणि जो भाग आपल्याला एक्स्ट्रा वाटेल त्याचं जेवढं एक्स्ट्रा आहे तेवढं कटिंग करून घ्यायचं आहे. आता हे आपले परफेक्ट आलेले आहेत. थोडंसं अर्धा अर्धा इंच समोरच्या भागामध्ये रुंदीला जास्त झालेलं आहे ते आपण कटिंग करून टाकणार आहोत. समोरचा जे भाग आहे तो आपण सोयीचा ठेवला आणि त्याच्यावरती उलटा पाठीमागचा भाग ठेवला आणि आता अर्धा इंचावर आपण याला शिलाई करून घेऊ. जर शोल्डर उतरत असेल तुमच्या कस्टमरचे तर अशा पद्धतीने पाव इंचावरती आपल्याला शोल्डर जोडताना खालून उतार द्यायचा आहे मोंढ्या म्हणजे शोल्डरला पाव इंचावर उतार देऊन मग आपल्याला शोल्डर जोडायचे, जेणेकरून की आपला कस्टमरचा ब्लाऊज उतरत नाही खांद्यावरून. तर ही एक ट्रिक आहे आजच्या व्हिडिओची. ज्या कस्टमरला खांदे उतरण्याचा प्रॉब्लेम होतो त्यांच्यासाठी पाव इंचावर शोल्डरला उतार द्यायचा जोडत असताना. आता आपण सेम पद्धतीने दुसरा पण भाग जोडून घेऊया.
अर्धा इंचावर अगदी सरळ शिलाई करून घ्यायची. माझ्या कस्टमरचा भाग शोल्डरवरून उतरत नाही, त्यामुळे मी सरळ शिलाई देणार आहे. आता आपले हे दोन्ही पण शोल्डर जोडून झालेले आहेत. आता आपण पाहूया कुठला शोल्डर कमी जास्त झालेला आहे का. एक्स्ट्राचा जर कापड मोंढ्याच्या साईडला झाला असेल तर तो असा कटिंग करून टाकायचा. आणि आता दोन्ही भाग व्यवस्थित लावून घ्यायचे एकमेकांना आणि चेक करायचे कुठला भाग कमी जास्त झालेला आहे का. पाहू शकता समोरचा भाग थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे वरतून मोंढ्याच्या साईडला, तो आपण जेवढा एक्स्ट्रा झाला आहे तेवढा कटिंग करून टाकूया. अगदी पाव इंच भर जास्त झालेला आहे. आता आपण मोंढा मोजूया. 10.25 इंच आपला मोंढा आलेला आहे. दुसऱ्या पण साईडचं सेम पद्धतीने आपण मेजरमेंट घ्यायचं. अर्धा इंच एक्स्ट्रा झालेला आहे ते कटिंग करून टाकायचं. मोंढ्याच्या साईडला पण चेक करायचं, काही कमी जास्त झालेलं असेल तर ते पण कट करायचं आणि भाग व्यवस्थित करायचा आणि नंतरच मोंढा मोजायचा. या ठिकाणी थोडंसं पाव इंच एक्स्ट्रा झालेलं आहे ते आपण कटिंग करून टाकूया. कटिंग करत असताना खालचा भाग आला नाही पाहिजे आपल्या कात्रीमध्ये, याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही पण भाग आपण कट केले आहेत एक्स्ट्राचे. आता हा पण मोंढा आपण मोजून घेऊया. तसेच आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत मोंढ्याच्या मापावरून बाही कशी कटिंग करायची ते आणि ब्लाऊजला कशी जोडायची. तर मग तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी. 44 साईजचा हा कटोरी ब्लाऊज आहे. धन्यवाद.